जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलं घानेवाडी जलाशयाचं पूजन. दुष्काळात कोरडा ठाक पडलेल्या घानेवाडी जलाशयात झालं 15 फूट पाणीसाठा. पुढील 8 दिवसात तलावाची पाणी पातळी 19 फुटांपर्यंत जाण्याची शक्यता. दीड वर्ष जालना शहरवासियांना होणार सुरळीत पाणी पुरवठा, जालनेकरांची पाण्याची चिंता होणार दूर. आमदार कैलास गोरंट्याल यांची माहिती. घानेवाडी जलाशयातील पाण्याचा उपयोग आम्ही 8 ते 10 दिवसात सुरू करू: गोरंट्याल. जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी घानेवाडी जलाशयातील पाण्याचं पूजन केलंय. दुष्काळात कोरडा ठाक पडलेल्या घानेवाडी जलाशयात आज घडीला 15 फूट पाणीसाठा तयार झालाय. पुढील 8 दिवसात तलावाची पाणी पातळी 19 फुटांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी झालेला अत्यल्प पाऊस आणि यावर्षी पडलेला दुष्काळ यात जालना शहरातील नवीन जालना भागाला पाणी पुरवठा करणारा घाणेवाडी जलाशय पूर्णतः कोरडा पडला होता. मात्र पावसाळा सुरू झाल्यानंतर जालन्याच्या संत गाडगेबाबा घानेवाडी जलाशयात पाणीसाठा निर्माण होण्यास सुरुवात झाली. त्यानंतर आज घडीला हे धरण 15 फूटपर्यंत भरलेलं आहे. आज दिनांक 12 रोजी गुरुवारी 1 वाजेच्या सुमारास जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह घानेवाडी जलाशयाचं जलपूजन केलंय. घानेवाडी जलाशयात पाणीसाठा पूर्ववत झाल्याने दीड वर्ष जालना शहरवासियांना सुरळीत पाणी पुरवठा होणार असल्याचं गोरंट्याल यांनी म्हटलंय. घानेवाडी जलाशयातील पाण्याचा उपयोग आम्ही 8 ते 10 दिवसात सुरू करू, अशी माहिती गोरंट्याल यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिली.
घाणेवाडी तलावाची आपण पाहणी वगैरे, पूजा वगैरे केली, काय सांगाल?
हे बघा, मागच्या वर्षी घाणेवाडी तलाव एकदम ड्राय होता, एक थेंब पाणी इथं नव्हतं. पण इथं सुदैवाने आज 15 फीट पाणी आलेलं आहे आणि अंदाजित आमचा असं आहे की 8 दिवसात 19 फीटपर्यंत हे जाईल आणि एकदा 19 फीट झाला तर आपल्याला दीड वर्ष जालना शहराला हा पाणी पाजू शकता या कॅपॅसिटी याची. प्रश्न येतो की पाणी 100% इथून गेल्यानंतर जर आपण आता 10 MLD आम्ही सोडला तर आपला फिल्टर बेडमध्ये 3 किंवा 4 MLD येतात, 6 ते 7 MLDचा लिकेज आहे. त्यासाठी मी मागे विधानसभेत आम्ही मागणी केली की घाणेवाडी टू जालना फिल्टर बेड नवीन पाईपलाईनचे पैसे द्या आणि जे जायकवाडीचा दुसरा पाईपलाईन आहे त्याचं फिल्टर बेड म्हणजे वॉटर ट्रीटमेंट प्लांट, त्यासाठी आम्हाला एक 30 MLDचा 35 MLDचा आम्हाला वॉटर ट्रीटमेंट पाहिजे. एकूणच त्याचा किंमत 70 कोटीपेक्षा जास्त होते. शासनाने मंजूर केलेले आहे, त्याचा टेंडर पण झालेला आहे. आज आपल्या शहागड आपला अंबड येथे जिथं आपला फिल्टर प्लांट आहे जायकवाडीचा, तिथं WTPचं काम चालू आहे, वॉटर ट्रीटमेंट प्लांटचं काम चालू आहे. त्या झाल्यानंतर आता मी एक टेम्पररी रिपेअर करून घेतो आणि जशी आपला दिवाळी झाल्यानंतर या इथून तर आपला फिल्टर बेडपर्यंत नवीन पाईपलाईनचं काम सुरू होणार आहे. आणि या पाईपलाईनवर आता सांगायचं नाही, पण मोंड्याचे मोठे मोठे गोडाऊन आलेले, काही लोकांनी याच्यावर घर बांधलेले आहे, अशा फार काही केसेस आहे. ठीक आहे, पुढं बघू, त्या लोकांना समजून काढू आणि एक चांगला जालना शहरांना दिलासा देणारा पाणी आहे. आता मी इथं आल्यानंतर कोणी पुढारी उठेल आणि म्हणे की मी मुख्यमंत्रीला बोललो आणि त्यामुळे पाणी आला, असं पण कदाचित होऊ शकतं. आताही बोलायला काही कमी करू शकत नाही लोक, पण हे नक्की निसर्गाची देण आहे आणि याचा पाणीचा उपयोग आता एक 8 दिवस 10 दिवसानंतर आम्ही सुरू करणार आहे.